नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे ही मागणी घेऊन मनोज jarange patil Azad मैदानावर उपोषणाला बसले होते. त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असतानाच राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्यात आणि बरोबरच मराठा समाजाच्या व्यक्तीला कुणबी ठरवणारे प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलाय. तसेच पुढच्या काही दिवसात सातारा गॅजेटही लागू केला जाईल असंही सरकारने सांगितलं. दरम्यान राज्य सरकारने काढलेल्या जीआरवर जरांगे यांनी समाधान मानलं आहे. असं असलं तरी जरांगेंना मात्र लॉलीपॉप मिळाला आहे अशी टीका सदावर्ते यांनी केली. तसेच त्यांनी निघालेल्या जीआरमध्ये त्रुटी असल्याचं सांगत मराठा समाजाला काहीही मिळालं नाही असा थेट दावा केलाय. राज्य सरकारने जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी बोलताना मला कोणालाही बालबुद्धी म्हणायचं नाहीये, पण jarange patil यांनी महिलांना व मुंबईला वेठीस धरलं होतं. त्यांनी सर्व काही केलं, पण शेवटी त्यांच्या हाती काय लागलं? जरांगे यांच्या मागण्या संविधानाला अनुसरून नव्हत्या, गल्लीच्या निवडणुका होत्या, त्यामुळे राज्य राजकीय लोकांनी jarange patil यांचा एक शस्त्र म्हणून राजकारण केलं असा दावा सदावर्ते यांनी केलाय. तसेच jarange patil यांचे उपोषण बेकायदेशीर होते असं पुनरुच्चारही त्यांनी केलाय. जरांगे महिलांबद्दल व धर्माबद्दल खालच्या भाषेत बोलतो. जरांगेची सगळ्यात मोठी चुकी ही शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर लोकांनी पाण्याच्या बॉटली फेकल्या. आंदोलकांच्या या कृतीमुळे जरांगे यांचा लाईफ सपोर्ट संपला होता. 3 वाजेपर्यंत आंदोलनाला थांबून निघून जायचं होतं असं न्यायालयाने सांगितलं होतं. त्याचबरोबर jarange patil यांना उठून जायचं होतं, पण जरांगे यांनी शासन निर्णयाच्या शेवटच्या ओळी देखील वाचल्या नव्हत्या. त्याचबरोबर जरांगे यांना तसेच त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या राजकीय लोकांनी लॉलीपॉप किंवा आईस गोळा मिळालेला असल्याचाही दावा सदावर्ते यांनी केला. जरांगे यांनी सतत विवेकबुद्धी जागृत ठेवून जीआरमधील शेवटच्या ओळी वाचायला हव्या होत्या. गॅजेट पब्लिक होतं, त्या दिवशी कायद्यासारखं असतं, मात्र या नोंदी आधारे एका वर्गाला दुसऱ्या वर्गात येता येत नाही. आरक्षण कायद्याला निष्प्रभ करता येऊ शकत नाही हे राधाकृष्ण विखे पाटील यांनाही माहिती नाही का, असा सवालही सदावर्ते यांनी केला. जम्मू काश्मीर पब्लिक जजमेंटमध्ये याबाबत सांगितलं आहे की कोणत्याही कायद्याला दुसरा एक शासन निर्णय निष्प्रभ करू शकत नाही असा कायदा सदावर्ते यांनी सांगितला. तसेच हा शासन निर्णय जरांगेला गावापर्यंत पोहोचवण्यासाठी, अंतरवालीपर्यंत पाठवण्यासाठी थंड गोळा म्हणून दिलेला आहे अशी टीकाही सदावर्ते यांनी केली. दरम्यान आता सदावर्ते यांनी कायदा समजून सांगितल्यानंतर आता पुन्हा एकदा मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावे म्हणून काढण्यात आलेल्या जीआरबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. त्यामुळे पुढे काय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.